श्री विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष गणेश कवडे यांच्या संकल्पनेतून सर्व अष्टविनायक ट्रस्टला एकत्रित घेऊन यशस्वी हेलिकॉप्टर सेवा नुकतीच सुरू केल्यानंतर मुख्यतः मध्यमवर्गीय भाविकांना देखील अष्टविनायक दर्शन घेता यावे म्हणून विघ्नहर देवस्थानचे अध्यक्ष गणेश कवडे व विश्वस्त मंडळ यांनी आज तुलसी विवाहाच्या शुभमुहूर्तावर पहिल्या अष्टविनायक यात्रेस प्रारंभ केला. या प्रवासासाठी विघ्नहर देवस्थान ट्रस्टने वातानुकूलित लक्झरी वाहनांची व्यवस्था केली होती. या प्रवासासाठी जवळजवळ पंचेचाळीस गणेश भक्तांनी आपला सहभाग नोंदविला. ठीक सकाळी सात वाजता अनेक प्रवासी भाविकांच्या शुभहस्ते बाप्पांची आरती संपन्न झाली. या बससेवेचे उद्घाटन युवा प्रबोधनकार हबप पंकज महाराज गावडे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ गावडे यांच्या शुभ हस्ते फीत कापून करण्यात आली. तसेच प्रसिद्ध उद्योजक व साई भक्त शिवकुमार नेलंगे यांच्या हस्ते श्रीफळ वाढविण्यात आले. यावेळी त्यांचे सर्व संचालक मंडळ, साई ग्रुप कंपनी यांचीही यावेळी विशेष उपस्थिती लाभली. या बस सेवा उद्घाटन सोहळ्याप्रसंगी देवस्थानचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, सर्व कामगार वर्ग, ओझर एक व ओझर दोनचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, सर्व पत्रकार बांधव व ओझरकर ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी.
श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टने ज्या ज्या नवीन योजना आम्ही राबवत आहोत, प्रथमतः आम्ही हेलिकॉप्टर सेवा चालू केली. ज्या वेळेला हेलिकॉप्टर सेवेची महाराज कल्पना आमच्या मनात आली त्यावेळेला म्हणजे स्वप्न पाहतोय की काय असं आम्हाला वाटत होतं, परंतु स्वप्न जर पाहिलं तरच ते सत्यात उतरतं आणि आम्ही ते स्वप्न पाहिलं आणि सत्यात उतरवलं देखील. महाराज जवळजवळ त्रेपन्न परमिशन त्यावेळेला आम्हाला लाग लागल्या आणि देवस्थान ट्रस्टचे धडाडीचे अध्यक्ष आमचे सहकारी मित्र गणेशभाऊ कवडे यांनी ते मिळवल्या आणि ती योजना यशस्वी केली. त्याचप्रमाणे त्याच वेळेला आम्ही नियोजन केलं होतं की सर्वसामान्यांना परवडेल, सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल अशी योजना म्हणजे बस सेवा, ती पण एकदम व्ही आय पी. तुम्ही बस पाहत असणार, बस पाहत असाल, एकदम ए सी बस आहे. देवस्थान ट्रस्ट तर्फेच भोजनाची व्यवस्था आम्ही केलेली आहे. असो, जास्त काही बोलत नाही. आपण या कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी प्रथमतः नेलगे साहेबांना बोलवलं की ज्यांनी आळंदीजवळ साई मंदिराची उभारणी केली, अतिशय भव्य असं ते मंदिर आहे. आणि दुसरे उद्घाटक आपले पंकज महाराज गावडे, तुम्ही आता भंडारा डोंगरावर जवळजवळ एकशे पंचवीस कोटी रुपयाचं त्या ठिकाणी तुकाराम महाराजांचं मंदिर उभारणीचं काम महाराजांच्या सहकार्यातून होत. एकदा टाळ्यांच्या गजरात महाराजांचं स्वागत कर की ह्या माणसांकडून आम्हाला ऊर्जा मिळते.
काही नसताना फक्त एक स्वप्न पाहायचं आणि ते स्वप्न सत्यात उतरवण्याचं काम या दोन माणसांनी केलं. त्यांच्या हस्ते या बस सेवेचं उद्घाटन झालेलं आहे. आम्हाला यांच्याकडून जी ऊर्जा मिळणार आहे ती सदैव आम्ही अशीच पुढे ठेवू. असो, आमच्या एका हाकेवर जे सर्व भाविक ज्यांनी या योजनेत सहभाग घेतला त्यांचं देखील श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट तर्फे मी आभार मानतो आणि तुम्हाला पुढील यात्रेसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
देवस्थान गेल्या साडेतीन वर्षामध्ये जे नवीन प्रयोग केले त्यातील पहिला अष्टविनायकामधील पहिला प्रयोग असेल तर तो म्हणजे आम्ही हेलिकॉप्टर सेवा सुरू केली. आजही आपल्याकडे बुकिंग आहेत आणि फक्त मधला हा जो पावसाचा पिरियड होता हवामानामुळे आपल्याला जमलेलं नाहीये, ते आपण लवकरच सुरू करतोय. बस सेवा ही आमचे तरुण तडफदार उद्योजक गणेशजी कवडे आणि आम्ही सर्वजण हे गेल्या साडेतीन वर्षाचं प्लॅनिंग आहे आणि त्याच्यानंतर आजचा हा पहिला दिवस आणि जी आज उपस्थिती किंवा एक पाच दिवसामध्ये जे नोंदणी झाली, आज पन्नास लोकांची नोंदणी आपल्याला फक्त पाच दिवसात झाली आणि पुढची पण बुकिंग बसची झालेली आहे. तर अष्टविनायकामध्ये आज गेली चाळीस वर्ष आम्ही पाहतोय की मला वाटतं की हे प्रथम आपलं विघ्नहर गणपती देवस्थान आहे की आपण आपली बस सेवा सुरू केलेली आहे. तेव्हा मी आजचे जे भाविक आहेत त्यांना नम्रपणे सांगेन, प्रत्येक मंदिरामध्ये आम्ही स्वतः हेलिकॉप्टर सेवेमध्ये त्या होतो, मी त्याच्यातला एक भाविक होतो. खूप चांगलं दर्शन ते लोक आपल्यासाठी करत असतात. प्रत्येकाने आपलं त्या पद्धतीने अगदी थेऊरला वगैरे जर तुम्ही थांबला तर खूप आनंद वाटेल. फक्त वेळ कमी आहे, प्रत्येकाने वेळेचं बंधन, आमचे व्यवस्थापक श्री अशोकरावजी आपल्या बरोबर आहेत. प्रत्येकाने शिस्तबद्ध पद्धतीनं आपल्याला संध्याकाळपर्यंत नाही उद्या सकाळपर्यंत रिपोर्ट आला पाहिजे अशी मी सर्वांना विनंती करतो. कसल्याही अडचण आली ताबडतोब तुम्ही आमच्या दोघा तिघांचे नंबर बसमध्ये आहेत, काही अडचण आली ताबडतोब फोन करणे, आम्ही पुणे जिल्ह्यातच आसपास आहोत. असो, मी तुम्हा सर्वांना या प्र-, या यात्रेच्या बाप्पाच्या आशीर्वादाने त्यांच्या कृपाप्रसाराने भरपूर शुभेच्छा देतो. थांबतो. मंगलमूर्ती मोरया.
ट्रस्टच्या वतीनं आजच्या अष्टविनायक बस सेवा दर्शनाच्या उद्घाटनाच्या प्रित्यर्थ मला ज्यांनी अतिशय आग्रहानं निमंत्रण दिलं ते माझे मित्र आणि महाराष्ट्राला सुपरिचित असलेलं नेतृत्व, या गावचे भूमिपुत्र, जुन्नर तालुक्याची शान आदरणीय गणेश भाऊ कवडे, त्यांचे सर्व सहकारी यांचा मी अतिशय मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
खरं तर अष्टविनायक दर्शन म्हटल्यानंतर महाराष्ट्रातनं, देशातनं आणि जगातनं लोक दर्शनासाठी जातात, परंतु ठिकठिकाणी गेल्यानंतर असणारी राहण्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था अशी व्यवस्थित होत नाही. आणि या सगळ्या दृष्टीनं काम करणारं मला वाटतं जर कोण नेतृत्व असेल तर गणेश भाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हे ताडलं आणि महाराष्ट्रातलं सगळ्यात व्ही आय पी दर्शन हेलिकॉप्टरनं सुरू करण्याची खरं तर परंपरा म्हणजे गणेशाच्या दर्शनाला जाताना सुद्धा हवेतनं जाणारी माणसं आमच्या जुन्नर तालुक्यातनं गेली आणि त्याचं सगळं श्रेय गणेश भाऊ आणि त्यांच्या सहकाऱ्यांना जात आहे. महाराष्ट्राने आणि देशाने त्या बातमीची खरं तर दखल घेतली. श्रीमंत देवस्थान अष्टविनायक मधला हा सातवा गणपती आणि खऱ्या अर्थानं श्रीमंत देवस्थान. मग श्रीमंत देवस्थान म्हटल्यानंतर माझ्या असणाऱ्या भाविक भक्तांचं अंतःकरण पण श्रीमंत आहे. मग त्या पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर मग थेऊर असेल, रांजणगाव असेल, मोरगाव असेल, लेण्याद्री असेल, सिद्धटेक असेल, मी ज्या ज्या ठिकाणी जातो त्या त्या ठिकाणी विघ्नहर असणाऱ्या ओझरच्या गणपती बाप्पाचा उल्लेख होतो आणि त्या ठिकाणी नेतृत्व करणाऱ्या गणेश भाऊंच्या संदर्भामध्ये सगळ्यांच्या मनामध्ये अतिशय सद्भावना आहे, प्रेम आहे, कारुण्य आहे. का तर एक तरुण ज्यावेळी अध्यक्ष होतो त्यावेळी त्या देवस्थानचं संपूर्ण स्वरूप पालटलं जातं. एक वेगळ्या प्रकारची उंची देवस्थानला मिळते. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये धार्मिक असणारी देवस्थानं कामं कमी करायला पाहतात, परंतु मला आज यायला आनंद झाला याचं एक कारण आहे की परवा आदरणीय आमदार विनायकजी निम्हण साहेबांच्या कार्यक्रमात माझं प्रवचन झालं आणि त्या ठिकाणी गणेश भाऊंनी मला निमंत्रित केलं. मी लगेच हो म्हणालो. मी माझे कार्यक्रमांची डायरी पण पाहिली नाही. याचं कारण असं आहे की कोविडच्या कालखंडामध्ये मी पाहिलं या माणसाने दिवसाची रात्र केली आणि आपल्या सहकाऱ्यांना, नातेवाईकांना, कार्यकर्त्यांना, तालुक्यातल्या सर्वसामान्य घरातल्या लोकांच्या मदतीसाठी धावून गेले. विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट असं एकमेव ट्रस्ट आहे ज्यांनी कोविड कालामध्ये या ठिकाणी सेंटर उभं उभं केलं. म्हणजे गणपती देवस्थानचं कार्य कसं असावं हा एक वेगळा माणुसकीचा दृष्टिकोन त्यांनी दाखवला. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये काम करतातच आहेत, परंतु त्याचबरोबर इथे मला वाटतं नक्षत्र पण देखील निर्माण झाले. पुढे जाऊन देवस्थान ट्रस्ट चांगलं कॉलेज उभं करेल, म्हणजे शिक्षण असेल, सुसंस्कार असेल, अध्यात्म असेल, वारकऱ्यांना जपण्याचं काम असेल, भाविक भक्तांना जपण्याचं काम असेल आणि सगळ्यात उत्कृष्ट भोजन जर कुठे मिळत असेल.
ज्या संस्थेनं भरारी घेतली आणि एक एक नवीन उपक्रम या ठिकाणी आपल्यासाठी उपलब्ध करून दिले. खरं तर हेलिकॉप्टर सेवा आणि पाचच तासात अष्टविनायक दर्शन हा अतिशय धाडसी असा उपक्रम या ठिकाणी यशस्वी झाल्यानंतर आज ही बस यात्रा आपल्या तीर्थक्षेत्र ओझर या ठिकाणी निघत आहेत. विशेषतः साई संस्थांचे सन्माननीय नलगे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराष्ट्राचं एक अधिष्ठान ज्यांच्या मुखातून परमेश्वराने अतिशय जुन्नरसाठी वेगळं असं आशास्थान असलेलं आमचं पंकज महाराज गावडे या ठिकाणी त्यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होतोय. मी आज ही बस सेवा या ठिकाणी सुरू होत आहे आणि त्यामध्ये पन्नास भाविक या ठिकाणी दर्शन घेत आहेत. यशस्वी अशी ही वाटचाल या पुढील काळात राहील आणि आपल्या सर्व प्रवासाला या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करून याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.